अहिराणी म्हणी. नाचता येना अंगण वाकडं, रांधता येना वल्ला लाकडं. खान तशी माती, माय तशी बेटी. तुनं नी मनं एक दिन जाणं. तुले नी माले घाल कुत्राले. गावना पुढारी नी वान्यान्या उधारी. कराले उना खेव, लाडी लबाडीना देव. कोंडाना मांडा करी ती संसार वडी. मांगी खाय त्याले कमी काय. कोल्ली मोल्ली टेक, मना धोतरकडे देख. रिकामा न्हाई भीतले लोंबड्या लाई. करणं येस तेले रडणं यस. कोणी घाली सरी तर आपण घालो नहीं दोरी.